मतदानावरती बहिष्कार टाकण्यात ये- येत येणार आहे किंवा येतो आहे असं म्हटलं जाते, त्यावर काय आव्हान करा?
अशा प्रकारची कुठली तक्रार अजूनपर्यंत माझ्याकडे नाही, पण मतदान हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, तो प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे कुठल्याही गावामध्ये असं त्यांना कायद्याने करता येणार नाही. त्यामुळे आवाहन असेल की अशा प्रकारची क्रिया कोणी करू नये, पण आजपर्यंत आमच्याकडे अशा कुठल्याही प्रकारची घटना आमच्यापर्यंत आली नाही. आली तर निश्चित कार्यवाही करू.
मॅडम, अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान
अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं आहे त्याच्यामध्ये मयत जनावरं नऊ दगावली आहेत. जळकोट आणि लातूरमध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाने फळबागांचं नुकसान झालं आहे, ज्याचं नऊ पॉईंट शहाण्णव हेक्टर प्राथमिक जे नुकसान आहे फळबागेचं ते आमच्याकडे आलेलं आहे. आमचे सर्व तहसीलदार, एस डी ओ याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि जे पण नुकसान झालेलं आहे त्याची आकडेवारी तुरंत आमच्याकडे आलेली आहे.
पोस्टल मतदानाच्या बाबतीत कशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे?
आणि पोस्टल आणि ई डी सी हे दोन्ही याच्या बाबतीत आमचा पूर्ण प्रिपेअर्डनेस झालेला आहे. जे पण लोक ई डी सी मार्फत पोलिंग पर्सोनल्स असतील आणि त्यांना ई डी सी मार्फत मतदान करायचे असेल ते प्रक्रिया प्लस पी डब्ल्यू डीसाठी पोस्टल बॅलेटसाठी सॉरी जे फॅसिलेशन सेंटर्स आहेत ते सुद्धा आमचं पूर्ण ट्रेनिंग कशा प्रकारे सिक्रेसी मेंटेन केले जाईल आणि त्याची आकडेवारी ही सुद्धा आमच्याकडे पूर्ण आलेली आहे. एकंदरीतच निवडणुकीचा postal, E D C, checkpost, law and order, आचारसंहिता, सी विजिल, राजकीय पक्षांना सुद्धा अवेअरनेस अशा सर्वच पातळीवर आमची तयारी झालेली आहे. प्रशासन सज्ज आहे. चोवीस तिसऱ्या फेजमधलं लातूर येथे आपल्याला माहिती आहे सोळा तीनला अनाऊन्समेंट झाली होती. आजपासून नामनिर्देशन पत्र म्हणजे या ठिकाणी स्वीकृत करण्याची आजपासून तारीख सुरू झालेली आहे. आजपासून एकोणीस तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील आणि त्यानंतर विड्रॉल आणि चिन्ह वाटप ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी पार पडली जाणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छिते की लातूरमध्ये जवळपास अठ्ठा अठ्ठावीस भरारी पथकं आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. सी विजिल, त्याच्यानंतर एनकोर यासारखे ॲपसुद्धा आमचे पूर्ण म्हणजे ॲक्टिवेट झालेले आहेत, चेकपोस्ट झालेले आहेत आणि आमचे सर्व पोलिंग पर्सोनल आणि पोलीस पर्सोनल यांना आमचं ट्रेनिंगसुद्धा ए आर ओ वाईज झालेलं आहे. एकंदरीतच प्री पोल, पोलच्या दिवशी आणि पोस्ट पोल काउंटिंगची व्यवस्था ही सर्वच तयारी प्रशासनामार्फत पूर्ण झालेली आहे. यालाच जोडून स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा आमच्या जोरात चालू आहे. आमचा संकल्प आहे की लातूरमध्ये मागच्या लोकसभेच्या तुलनेमध्ये यावर्षी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत तरी मतदान व्हावं आणि लोकांनी भयमुक्त याच्यामध्ये वातावरणात मतदानाला पुढे व्हावं यासाठी आमच्याकडनं स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा सुरू आहेत.